नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पण आजच्या तारखेपर्यंतचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, टाईम मॅगझिनच्या वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीसच्या यादीत कोणत्या भारतीय महिलेचा समावेश करण्यात आला? तर डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आसाममधील वन्यजीवशास्त्रज्ञ डॉक्टर पौर्णिमा देवी बर्मन या टाईम मॅगझिनच्या यादीत समाविष्ट केलेल्या जगभरातील तेरा महिलांपैकी एक आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजचे जे प्रश्न असणार आहेत ते चर्चित व्यक्ती यांच्यावरती असणार आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा टॉपिक आहे मित्रांनो, जे की सध्या चर्चेमध्ये कोणत्या व्यक्ती आहेत त्यांच्यावरती शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. त्यासाठीच आपण निवडक जे प्रश्न आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तर खूप महत्त्वाचा हा टॉपिक असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. कोणत्या प्रसिद्ध गझल गायिकाला मरणोत्तर पद्मभूषण दोन हजार पंचवीस हा तिसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर प्रसिद्ध गझल गायक पंकज उधास यांना मरणोत्तर पद्मभूषण दोन हजार पंचवीस या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे सव्वीसवे नवीन मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोण आहेत आपल्या भारताचे सध्याचे सव्वीसवे मुख्य निवडणूक आयुक्त? तर ज्ञानेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पहा मित्रांनो, इतर दोन निवडणूक आयुक्त आहेत त्यांची सुद्धा नावे लक्षात ठेवा, विवेक जोशी आणि सुखबीर सिंग संधू. तर पहा मित्रांनो, हे ज्ञानेश कुमार यांनी कोणाची जागा घेतली आहे? तर राजीव कुमार यांची जागा घेतली आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर पंचवीस जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय मतदार दिवस. अजून एक महत्त्वाचा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो की आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर सुकुमार सेन हे होते आपल्या भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त, लक्षात ठेवा. नुकतेच मंत्री धनंजय मुंडे यांचा पदाचा राजीनामा घेण्यात आला आहे, तर त्यांच्याकडे कोणते मंत्रीपद होते? तर त्यांच्याकडे अन्न व पाणी पुरवठा मंत्री होते ते. तर त्यांचा सध्या नुकताच राजीनामा घेण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न आहे, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर हा पुरस्कार डॉक्टर अरुणा ढेरे यांना जाहीर झाला आहे, कविश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती पुरस्कार. नेक्स्ट क्वेश्चन, सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता पुरस्कार कोणाला मिळाला? तर अँड्रियन ब्रॉडी यांना मिळाला सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे.
सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार कोणाला मिळाला? तर मिकी मॅडिसन यांना मिळालेला आहे सत्त्याण्णव्या ऑस्कर पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून. महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर संतोष दानवे यांची निवड झालेली आहे आपल्या महाराष्ट्र राज्य पंचायत राज समितीचे अध्यक्ष म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार चोवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण दोन हजार चोवीसमधील संपूर्ण वर्षभरातील जे काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत ते सर्व टॉपिक्स आणि त्याचबरोबर monthly one liner question answer आपण कंप्लीट केलेले आहेत, जे की प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, त्याचबरोबर जानेवारी आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफसुद्धा अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला ती पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला तिथे त्याची संपूर्ण माहिती दिली जाईल. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर राहुल कुल यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्य विधिमंडळाच्या सार्वजनिक उपक्रम समितीचे अध्यक्ष म्हणून. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. पंतप्रधानांच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शक्तिकांत दास यांची नियुक्ती झाली आहे पंतप्रधानांच्या सचिवपदी. चला आपला पुढचा प्रश्न पहा. महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आले आहे महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने. कोण आहेत मित्रांनो एकनाथ शिंदे आपल्या महाराष्ट्राचे? तर ते उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर अजित पवार सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत आपल्या महाराष्ट्राचे. आणि सध्या मुख्यमंत्री कोण आहेत आपल्या महाराष्ट्राचे? तर देवेंद्र फडणवीस हे आहेत, लक्षात ठेवा. दोन हजार पंचवीसमध्ये फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे संचालक म्हणून भारतीय वंशाच्या कोणत्या व्यक्तीची नियुक्ती करण्यात आली? तर काश पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे फेडरल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशनचे संचालक म्हणून, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेखा गुप्ता हे आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. तर पहा मित्रांनो, दिल्लीच्या त्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत रेखा गुप्ता. रेखा गुप्ता या भाजपच्या आहेत. अजून एक महत्त्वाचा प्रश्न यावर विचारला जाऊ शकतो की दिल्लीचे उपराज्यपाल कोण आहेत? तर विनय कुमार सक्सेना हे आहेत, लक्षात ठेवा.
सलीमा टेटे यांना जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अर्जुन पुरस्कार मिळाला आहे. तर ती कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ती हॉकी या खेळाशी संबंधित आहे. सलीमा टेटे, लक्षात ठेवा, त्यांना दोन हजार पंचवीसचा अर्जुन पुरस्कार मिळाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, बिहारच्या प्रसिद्ध लोकगायिका शारदा सिन्हा यांचे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या बहात्तरव्या वर्षी निधन झाले. तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर त्यांना दोन हजार अठराचा पद्मभूषण हा पुरस्कार मिळाला आहे. पहा मित्रांनो, प्रसिद्ध लोकगायिका शारदा सिन्हा ज्यांना बिहार कोकिला म्हणून सुद्धा ओळखले जाते, तर त्यांचे वयाच्या बहात्तरव्या वर्षी कर्करोगाने निधन झाले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर व्ही नारायणन हे आहेत इस्रोचे नवीन अध्यक्ष. त्यांची जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. तर व्ही नारायणन यांनी एस सोमनाथ यांची जागा घेतली आहे, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, अयोध्या राम मंदिरच्या उभारणीचे प्रमुख शिल्पकार कोण आहेत? तर चंद्रकांत सोमपुरा हे आहेत अयोध्या राम मंदिरच्या उभारणीचे प्रमुख शिल्पकार. पहा मित्रांनो, अयोध्या राम मंदिरचे उद्घाटन कधी करण्यात आले? तर डेट महत्त्वाची आहे, बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्या राम मंदिराचे उद्घाटन करण्यात आले आहे. कोणाच्या हस्ते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. रामाची जी मूर्ती आहे त्याची उंची ही एकावन्न इंच आहे आणि ही मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी तयार केलेली आहे आणि त्याच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना यांची नियुक्ती झाली आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये भारताचे एकावन्नवे सरन्यायाधीश म्हणून. चला, आपला पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने वित्त मंत्रालयाचे मुख्य आर्थिक सल्लागार व्ही अनंत नागेश्वरन यांचा कार्यकाळ किती वर्षासाठी वाढवला आहे? तर त्यांचा कार्यकाळ हा दोन वर्षासाठी वाढवण्यात आला. व्ही अनंत नागेश्वरन यांचा कार्यकाळ लक्षात ठेवा. नुकतीच भारताची पहिली महिला पीच क्युरेट कोण बनली आहे? तर जयसिंधा कल्याण ही आहे आपल्या भारताची पहिली महिला पीच क्युरेट. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, पाकिस्तानचे चौदावे राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली? तर आसिफ अली जरदारी यांनी शपथ घेतलेली आहे. ते पाकिस्तानचे चौदावे राष्ट्रपती आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये बी सी सी आयचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर कोण आहेत बी सी सी आयचे नवीन सचिव? तर देवजीत सैकिया हे आहेत.
सीमा सुरक्षा दलाची म्हणजेच बी एस एफची पहिली महिला स्नायपर कोण बनली आहे? तर सुमन कुमारी ही आहे बी एस एफची पहिली महिला स्नायपर, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर मनन कुमार मिश्रा यांची नियुक्ती झाली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, I P एलच्या लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा सर्वात तरुण खेळाडू कोण आहे? तर वैभव सूर्यवंशी हा आहे. पहा मित्रांनो, बिहारमधील समस्तीपूर येथील वैभव सूर्यवंशी याला I P L दोन हजार पंचवीसच्या लिलावात राजस्थान रॉयल्सने विकत घेतले आहे. एक पॉईंट दहा कोटींना त्यांनी त्याला विकत घेतले. I P एलच्या लिलावात करारबद्ध झालेला वैभव हा तेरा वर्षाचा सर्वात तरुण खेळाडू ठरला आहे. तर लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? तर प्रबोवो सुबियांतो हे होते सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे. ते कोण आहेत मित्रांनो? तर इंडोनेशियाचे राष्ट्रपती आहेत प्रबोवो सुबियांतो, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीस पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणत्या खेळाडूने जिंकले आहे? तर यानिक सिन्नर यांनी जिंकले. आणि महिला एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर मॅडिसन कीज यांनी जिंकले, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे सध्याचे सी ई ओ कोण आहेत? तर भुवनेश कुमार हे आहेत. उस्ताद झाकीर हुसेन यांचे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी निधन झाले. तर ते कोणत्या वाद्याशी संबंधित होते? तर ते तबला वादक होते. पहा मित्रांनो, उस्ताद झाकीर हुसेन यांचे डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी निधन झाले आहे. पुढचा आपला प्रश्न आहे, रतन टाटा यांचे ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले आहे. तर त्यांना कोणत्या वर्षी पद्मविभूषणने सन्मानित करण्यात आले? तर त्यांना दोन हजार आठला पद्मविभूषण हा पुरस्कार मिळाला आहे. पहा मित्रांनो, भारतातील सर्वात मोठे उद्योगपती आणि टाटा सन्सचे मानद अध्यक्ष पद्मविभूषण रतन टाटा यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निधन झाले आहे. लक्षात ठेवा, डेट महत्त्वाची आहे, नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी. आणि त्यांना पद्मभूषण हा दोन हजारमध्ये मिळाला आणि पद्मविभूषण हा पुरस्कार दोन हजार आठमध्ये देण्यात आला आहे, लक्षात ठेवा. रिचर्ड रिक स्लेमन डुकराची किडनी मिळवणाऱ्या पहिल्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तर तो कोणत्या देशाचा होता? तर हा अमेरिका या देशाचा होता. नेक्स्ट क्वेश्चन पहा, सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले. तर ते देशाचे कितवे पंतप्रधान होते? तर ते आपल्या देशाचे तेरावे पंतप्रधान होते. त्यांचे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले आहे.
पहा मित्रांनो, त्यांचा जन्म कधी झाला? तर सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसला त्यांचा जन्म झालेला आहे. ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत पंधरावे गव्हर्नर राहिलेले आहेत. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात ते आपल्या भारताचे तेरावे पंतप्रधान होते आणि भारताचे पहिले शीख पंतप्रधान होते, लक्षात ठेवा. त्याचबरोबर एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णवपर्यंत नरसिंहराव सरकारमध्ये ते अर्थमंत्री होते. आणि अजून एक प्रश्न नेहमी परीक्षेमध्ये विचारला जातो की डॉक्टर मनमोहन सिंग यांचे आत्मचरित्र कोणते आहे? तर चेंजिंग इंडिया मनमोहन सिंग हे त्यांचे आत्मचरित्र आहे, लक्षात ठेवा. भारताच्या कोणत्या चौवेचाळीसव्या माजी सरन्यायाधीशांना पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आले? तर श्री जगदीश सिंग खेहर यांना सन्मानित करण्यात आले आहे पद्मविभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने. चला, पुढचा प्रश्न आहे, सदुसष्टवा ग्रॅमी अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर चंद्रिका टंडन यांना मिळाला सदुसष्टवा ग्रॅमी अवॉर्ड दोन हजार पंचवीस. नेक्स्ट क्वेश्चन, प्रसिद्ध खेळाडू डी गुकेश कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर डी गुकेश हा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे आणि तो तामिळनाडू या राज्यातून आहे. तो सध्या चर्चेत का आहे? तर तो सर्वात तरुण न्यू वर्ल्ड चेस चॅम्पियन बनला आहे, लक्षात ठेवा. आणि दोन हजार चोवीसचा त्याला खेळरत्न पुरस्कार सुद्धा मिळाला आहे. I C C पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये पुरुष cricketer of the year Sir Garfield Sobers trophy असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर जसप्रीत बुमराह यांना मिळाला, लक्षात ठेवा. मिस इंडिया दोन हजार चोवीसची विजेती कोण बनली आहे? तर निकिता बोरवाल ही आहे मिस इंडिया दोन हजार चोवीस. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार मिळाला आहे. जागतिक शांतता पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर नरेंद्र मोदी यांना सन्मानित करण्यात आले आहे जागतिक शांतता पुरस्कार दोन हजार चोवीसने. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चौपन्नवा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार कोणाला मिळाला? तर हा पुरस्कार मिथुन चक्रवर्ती यांना मिळाला आहे, लक्षात ठेवा. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या लेखकाला चौतीसवा व्यास सन्मान दोन हजार चोवीसने सन्मानित करण्यात आला? तर या सन्मानाने सूर्यबाला यांना सन्मानित करण्यात आले चौतीसव्या व्यास सन्मान या पुरस्काराने. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.